करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले की आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये आपले शेजारी असतील, समोरील व्यक्ती कोणीही असू दे, मित्र मैत्रिणी असू दे, तुम्हाला जर कोणी कमी समजत असेल तर चिंता करायची काही कारण नाही आहे, टेन्शन घ्यायचं नाही आहे. आपण संपूर्णतः जगभराचं टेन्शन घेत असतो. आपल्याला कोणी कमी लेखलं किंवा कोणी काही बोललं की आपण त्या विचारांमध्ये असतो. आपला दिवस बघा, घरामध्ये जेव्हा असतो तेव्हा आपण नियोजन करून बाहेर पडलेलो असतो, एखादं प्लॅन आपण तयार केलेलं असतं, परंतु समोरची व्यक्ती जेव्हा आपल्याला भेटते आणि त्यावेळी जेव्हा काही बोलून जाते किंवा आपल्याला कमी समजते तेव्हा आपला मूड ऑफ होतो. जो आखलेला प्लॅन असतो, नियोजन केलेलं असतं, ते सर्व पाण्यामध्ये जातं. म्हणजे जर विचार जर केला तर माणसानं शिक्षणाआधी संसार, संस्कार, बघा ज्याप्रमाणे व्यापार कसं करायचं, बरोबर की नाही? आता संसार तर आहेच, संसारामध्ये संस्कार असावेत आणि त्याच संस्कारामध्ये व्यापार कसा करावा. आपण फक्त एकाच गोष्टीकडे लक्ष देतो, एक तर संसार आणि दुसरं म्हणजे व्यापार किंवा नोकरी असेल, पण संस्काराकडे आपण लक्ष देत नाही. ज्यावेळी बघा आपल्याला आई वडील लहानपणापासून जे संस्कार दिलेले आहेत ते शेवटपर्यंत आपल्याला जपले गेले पाहिजेत, तर जीवनामध्ये कोणतीच अडचण येणार नाही. परंतु आता जर पाहायला गेलो ना तर आयुष्यामध्ये कितीही वाईट दिवस येऊ द्या, कितीही संकट येऊ द्या, पण या दोन गोष्टी कधीच सोडू नका. एक म्हणजे आशा आणि दुसरी म्हणजे विश्वास.
आपल्याला बोलणारी जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीचा आपण मनावर घेत असतो आणि ती बोललेली व्यक्ती, तिचे शब्द आपल्याला ते टोचत असतात. मग आपल्यामध्ये चिंता बघा प्रत्यक्षपणे दिसून येते. परंतु समर्थ म्हणाले, चिंता करायची गरज नाही. समोरील व्यक्ती का बोललेली आहे याचं कारण शोधायचं. परंतु कितीही संकट जरी आले, कितीही कोणी काही बोललं तरी पण या दोन गोष्टी आपण आपल्यातल्या कधी सोडायचा नाही, ते म्हणजे विश्वास आणि दुसरी म्हणजे आशा. विश्वास का ठेवणं गरजेचं? कोणावर विश्वास ठेवायचं आणि कोणावर आशा ठेवायची? संस्कार. संस्कार म्हणजे स्वतःच्या मनावर ताबा आणि दुसऱ्यांच्या दुःखाची जाणीव. आपल्याला जे संस्कार प्राप्त झालेले आहेत, का संस्कार आपल्यासाठी प्राप्त करून दिलेले आहेत? पशु पक्षी किंवा प्राण्यांसाठी संस्कार आहेत का? नाही आहेत. बघा, तुम्ही एखादे साखरेचा कण असेल, एखादी साखरेची पोती असते बघा दुकानाची इथं, आणि तिथून काही साखरेचे कण तिथे पडलेले असतात. आता तिथेच एखादी वस्तू किंवा एखादी चॉकलेटची बरणी आणि त्या बरणीत ते काही चॉकलेट जर पडली असतील तर मनुष्यदेह बघा रांगेत उभे राहतील का ते चॉकलेट घेण्यासाठी? नाही घेणार. तिथे गर्दी करतील, एकमेकांच्या अंगावर पडतील, परंतु ते चॉकलेट घेण्यास प्रवृत्त करतील. मला मिळालंच पाहिजे. परंतु आपण सुद्धा पशुपक्ष्यां, किड्या मुंग्यांपासून आपण शिकलं पाहिजे. जर बघा मुंगी असते बघा, आपण पाहतो प्रत्येकजण एका रांगेमध्ये जात असतं, लाईन कधी सुटत नाही, कधी तोडत नाही, एक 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 पुढे जातं. बघा काय भाग दिला असेल, काय शिकवण प्राप्त करून दिली असेल, ज्याच्या वंशी जावे तेव्हा त्यालाच कळेल. परंतु आपण नाही हो, संस्कार दिलेले आहेत ना. संस्काराची आठवण, संस्काराचा शेवट म्हणजेच स्वतःच्या मनावर ताबा. परंतु दुसऱ्यांच्या दुःखाची जाणीवसुद्धा आपल्याला असली पाहिजे. दुसऱ्यांच्या आयुष्यात जर आपण दुःख आणत असू तर उपयोग काय? मनशांती आणि सुखाची व्याख्या जर आपण ठरवली तर खूप महागात पडेल. आता मनशांती केव्हा आहे आणि सुख केव्हा आहे? आपल्या आयुष्यात शांती आहे का हो? आपल्या मनाला तरी शांती आहे का? बघा, तुम्हीच विचार करा. पाहावे आपणासी आपण आपण समाधानी आहोत का? नाही ना? कुठल्या ना कुठल्या तरी टेन्शन येतच असतं. एक आपण बाजूला सारलं की दुसरं येऊन ठेपतं, बरोबर की नाही? म्हणून प्रेम दिलं की नक्कीच ते मिळत असतं, मग ते कोणतेही असो. परंतु बघा, आईवडिलांचं प्रेम, आईवडिलांनी केलेले मुलामुलींवर संस्कार, त्याचप्रमाणे ती आठवण शेवटपर्यंत आपल्याला टिकवायची. दिलेली शिकवण ही आपल्या प्रत्यक्षपणे कणाकणामध्ये पेरता आली पाहिजे. कधी कोणाला कमी समजू नका. समोरील व्यक्ती जरी आपल्याला कमी समजत असेल ना, तरी आपण आपल्या नजरेने किंवा आपण आपल्या दृष्टिकोनातून कोणालाही कमी समजू नका. कारण शेवटी बघा, सोनं किंवा चांदी असेल त्याची किंमत खूप जास्त आहे ना, लोखंडापेक्षा जास्त आहे की नाही? नक्कीच. परंतु जेव्हा आपण सोनं विकत घेतो, सोनं विकत घेतल्यानंतर कुठे कार्यक्रम असेल, लग्न समारंभ असेल किंवा एखादं फंक्शन असेल, तेव्हा आपण ते सोनं परिधान करतो. परंतु त्याच सोन्याची किंमत किती असते? 80,000 90,000पर्यंत गेला की ना तोळा सोना. परंतु तेव्हा तेच सोनं आपण लोखंडाच्या कपाटामध्ये ठेवतो. मग किंमत कोणाला आहे? कपाटाला. कपाटाला आपण कुलूप लावतो, किंमत कोणाला आहे? कुलपाला. कुलपाला काय लावतो? किल्ली लावतो, चावी लावतो. किंमत कोणाला आहे? चावीला. जर चावी हरवली तर आहे की नाही फटका? सोनं तसंच आहे. म्हणून बघा, जसजसं आपण विचार करू ना, तसतसं आपल्याला त्याचं उत्तर मिळेल. म्हणून भाग कसा दिलेला आहे, ज्याप्रमाणे आपल्यामध्ये समाधान पाहायला मिळेल. पैसा सुख देतो की नाही देत, पाहावे आपणासी आपण. किती पैसा कमावला तरी तो आपल्या आयुष्यामध्ये कमीच पडत असतो. कारण का माहिती आहे, आपण अंथरूण पाहून कधी पाय पसरत नाही आणि पसरले की शेवटी मग देणं आहेच. आपल्या पगारामध्ये किंवा आपल्या पैशामध्ये आपल्याला हव्या असणाऱ्या गोष्टी जर बजेटमध्ये असतील तर नक्कीच घेतल्या पाहिजे, कारण त्यामध्ये आपल्याला समाधान आहे. जर आपल्या बजेटच्या बाहेर जात असेल, कोणाकडून जर घेतले असेल तर बघा प्रत्यक्षपणे आपल्याला झोप लागत नाही. कारण का त्यांना देणं द्यायचं आहे, बरोबर की नाही? म्हणजे भाग कसा दिलेला आहे, ज्याप्रमाणे आपण विचार करतो समाधानी तर राहायचं आहे, परंतु आपल्याला पैसा कमी का पडतो? कारण आपला खर्च वाढत जातो. खर्च वाढला की आपली बचत कमी होते, कारण आपण आपल्या बचतीतून जे पैसे असतात तेच आपण बघा, एखादी गोष्ट विकत घेतली की त्याला पैसे मोजावे लागतात. त्याचप्रमाणे मनुष्यदेह आयुष्यभर फक्त दोन गोष्टी लपवतो, ती म्हणजे स्वतःची इच्छा आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःला होणारा त्रास. कधीच कोणाला सांगत नाही. आता विचार करा, आपली इच्छा काय आहे? दुसऱ्यांसमोर जर आपण सादर केली, दुसऱ्यांसमोर सांगून आपली इच्छा पूर्ण होणार आहे का? नाही होणार. आणि आपल्याला आपलं डोकं दुखतं, त्रास होतो, आपलं पोट दुखतं, आपल्या शरीराला काही वेदना होत असतात. दुसऱ्यांना सांगून काही कमी होणार आहे का? नाही होणार. ते आपल्यालाच प्रत्यक्ष जे त्रास आहे, ज्या दुखणे आहेत, ते आपल्यालाच कमी करावे लागतील, बरोबर की नाही? म्हणून काळजी आणि विश्वास या गोष्टी जिथं असतात तिथंच खरं प्रेम असतं. आपण आपल्या देहाची कधी काळजी करत नाही आणि परमेश्वरावर कधी विश्वास ठेवत नाही, कारण दुसऱ्यांच्या कुटुंबाबद्दल आपण बघा जास्त वेळ देत असतो, परंतु स्वतःच्या कुटुंबामध्ये आपण वेळसुद्धा देत नाही आणि किंमतसुद्धा देत नाही. ओळखायला पाहिजे ना, कारण दुसऱ्यांच्या कुटुंबामध्ये आपण वेळ का घालवतो? अरे याच्या घरात काय नवीन आणलं आहे, याच्या घरामध्ये काय शिस्त आहे, याच्या घरामध्ये काय चालू आहे, हे आपण वाकून पाहतो. परंतु समर्थ म्हणाले, दुसऱ्यांच्या घरामध्ये वाकून पाहण्यापेक्षा आपल्या घरामध्ये पाहा ना, नक्की काय चाललं आहे. आपण आपल्या कुटुंबातील सदस्यांना सुद्धा आपण कमी किंमत द्यायला लागलो.
त्याचप्रमाणे आपण जर विचार केला, आई वडील आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असले ना, तर कुठलंही संकट असू दे, त्यातून आपल्याला बाहेर पडण्याचा मार्ग मिळत असतो. हे आशीर्वाद आहे, ही साथ असणे गरजेचं आहे. परंतु काम चांगलं असलं की ते बघा प्रत्यक्षपणे आपल्याला मिळतच असतं. म्हणून तोंडावर स्पष्ट बोलणारे कधी कधी धोका देत नाही, परंतु जे तोंडावर गोड बोलतात ना, ते शेवटी मागून काटा काढत असतात. विचार करा, आपल्याला कोणी काही बोललं नाही, समजून घेतलं, कोणी कमी समजत असेल, आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायचंच नाही. त्यांच्याकडे लक्ष देऊन आपल्याला काय मिळणार आहे? काहीच नाही. आपला उलट वेळ फुकट जाणार आहे, आपल्या शरीराला त्रास होणार आहे. त्यापेक्षा न दिसणारच बरं ना. माणूस कसा दिसतो यापेक्षा तो कसा आहे याला महत्त्व आहे. मनुष्यदेह हा परमेश्वराने दिलेला एक भाग आहे, परंतु तो स्वभावाने कसा आहे, त्याचे कर्म कसे आहेत हे पाहिलं पाहिजे. शेवटी सौंदर्याचं आयुष्य तारुण्यापर्यंत असतं, तर गुणांचं आयुष्य हे मरेपर्यंत असतं. मग आपल्याला ओळखायचं आहे, सौंदर्य पाहायचं आहे की गुण पाहायचे, कारण देणे ईश्वराचे आहे. हे पाहिलं पाहिजे ना, तरच आपण आयुष्यामध्ये बघा प्रत्यक्षपणे उत्तमाचा प्रवास करू. नाहीतर काय होतं, त्या प्रवासामध्ये अनेक अडचणी येत असतात. म्हणून आपण स्वतःला नेहमी व्यस्त ठेवलं पाहिजे, कारण जगामध्ये रिकाम्या लोकांना कधीही किंमत नसते. नशिबाने चांगलंच होईल असं समजून नशिबाची चाकरी करण्यापेक्षा आपल्या कर्माला भाग द्या, जास्त महत्त्व द्या, आपल्या कार्यावर सर्वात जास्त मेहनत करा. आपण कोणतं कार्य करत आहोत त्या कार्यावर विश्वास ठेवा आणि त्याच विश्वासावर नक्कीच फळ मिळेल याची अपेक्षा ठेवा. जय जय रघुवीर समर्थ.